मुगाच्या डाळीचा हलवा म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो छान तुपामध्ये लथपथ असलेला दाणेदार खमंग असा मूगडाळीचा हलवा. परंतु आज आपण अवघे 4 चमचे तुपाचा वापर करून त्याच चवीचा रवाळ मऊ लुसलुशीत असा मुगाचा हलवा कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी लागणाऱ्या संपूर्ण टिप्स आणि ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर 4 तास मी मुगाची डाळ स्वच्छ धुवून भिजत घालून घेतलेली होती. त्यानंतर 1 तास ती चाळणीमध्ये काढून घेऊन पाणी निथळून घेतलं आणि मग व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका कपड्यावरती घालून घेतली आणि कपड्याने व्यवस्थित सगळी डाळ जी आहे ती पुसून घेतली, जेणेकरून त्यामध्ये जर काही थोडंसं पाणी राहिलेलं असेल तर ते निघून जाईल आणि आपला हलवा जो आहे तो छान दाणेदार तयार होईल. जर या ठिकाणी डाळ भिजवलेली नसेल किंवा भिजत घालून घ्यायची नसेल तर त्याऐवजी एखादा ओला कपडा करून त्यावरती डाळ व्यवस्थित पुसून घ्यायची किंवा मग स्वच्छ धुवून कपड्यावरती व्यवस्थित पुसून घ्यायची, त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि मग व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सेम प्रोसेस करायची. कढई गरम झाली की मग त्यामध्ये डाळ घालून घ्यायची आणि व्यवस्थित मंद आचेवरती एक 2 ते 3 मिनटं डाळ व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर या ठिकाणी एक 3 ते 4 मिनटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता डाळीतलं जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते कमी झालेलं आहे, डाळीचं मॉइश्चर कमी झालेलं आहे. आता गॅस फुल करायचा आहे आणि मग व्यवस्थित फुल गॅसवरती डाळ ही आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर छान गोल्डन रंगाची होईपर्यंत या ठिकाणी मी डाळ भाजून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशा पद्धतीची डाळ भाजून घेतली की शिरा हा छान व्यवस्थित होतो आणि अजिबात त्यामध्ये कच्चटपणा हा राहत नाही. भाजून झालेली ही डाळ एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. थोडीशी कोमट झाली की मग याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेली डाळ सगळी घालून घ्यायची आणि मिक्सरला पल्स मोडवरती थोडंसं रवाळ पीठ तयार करून घ्यायचं आहे. छान रवाळ पीठ तयार करून घेतलं की शिरा हा छान रवाळ होतो आणि अजिबात चिकट होत नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशी रवाळ पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घेऊयात. मुगाचा हलवा करताना कढई ही पसरट असावी, यामुळे हलवा हा व्यवस्थित छान दाणेदार तयार होतो आणि एकसारख्या फ्लेमवरती पीठ हे भाजलं जातं. आता या ठिकाणी तयार केलेलं पीठ आपल्याला वितळलेल्या साजूक तुपावरती घालून घ्यायचं आणि मंद आचेवरती एक 5 ते 7 मिनटं परतून घ्यायचं आहे. अगोदरच आपण डाळ भाजून घेतलेली आहे, त्यामुळे हे पीठ भाजायला जास्त वेळ लागत नाही, झटपट हे पीठ भाजून होतं आणि तुपाचा देखील आपल्याला वापर कमी करायला लागतो. या पद्धतीने जर आपण हलवा बनवला तर अगदी कमी वेळामध्ये आणि कमी मेहनतीत हा हलवा तयार होतो. आता 4 ते 5 मिनटं झालेले आहेत. पीठ छान भाजलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान कलर देखील पिठाचा चेंज झालेला आहे. आता हे पीठ आपण साईडला ठेवून घेऊयात आणि लगेचच शिऱ्यासाठी लागणारं पाणी गरम करून घेऊयात. त्यासाठी 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये थोड्याशा केसरच्या काड्या घातलेल्या आहे. केसर हे पूर्णतः ऑप्शनल आहे. जर या ठिकाणी पाण्याऐवजी तुम्हाला दूध घालायचं असेल तर दूध देखील यामध्ये घालून घेऊ शकता. त्यानंतर पाव वाटी एवढी साखर घालून घेतलेली आहे. साखर आणि पाणी व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे. साखरेचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर या ठिकाणी पाणी उकळलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला भाजलेल्या पिठामध्ये थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे. तर हलवा चिकट होऊ नये त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची टिप्स ही आहे की मुगाच्या डाळीचा हलवा करताना पाणी हे थोडं थोडं घालून घ्यायचं. यामुळे हलवा हा व्यवस्थित दाणेदार होतो. अगदी थोडंसं पाणी घालून घेतलं आणि हलवा छान व्यवस्थित मऊ करून घेतला. आता यामध्ये पुन्हा थोडंसं मी पाणी घालून घेणार आहे. त्या अगोदर मी यामध्ये वेलची पूड, ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहे. तर ड्रायफ्रूट्सचा वापर हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता हे ड्रायफ्रूट्स आणि वेलची पूड व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. ती व्यवस्थित मिक्स करून झाली की यामध्ये मी पुन्हा थोडंसं पाणी घालून घेणार आहे. पाणी घालून झालं की मग ते पूर्ण आटेपर्यंत व्यवस्थित मंद आचेवरती परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एक 3 ते 4 मिनिटांमध्ये पाणी छान आटलेलं आहे. हलवा देखील छान तयार झालेला आहे. आणखी थोडा वेळ हा हलवा परतवून घेतला की मग यातलं जे पाणी आहे ते कमी होईल आणि छान रवाळ असा हलवा तयार होतो. हलवा बनवताना मी या ठिकाणी साखरेचा वापर केलेला आहे. साखरेऐवजी समप्रमाणामध्ये गूळ देखील तुम्ही वापरू शकता. शिऱ्यातलं बरंचसं पाणी हे आटलेलं आहे आणि शिरा हा कोरडा झालेला आहे. आता यामध्ये फूड कलर घालून घेतलेला आहे. येलो कलरचा वापर मी केलेला आहे. फूड कलर देखील पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल नाही घातला तरीही चालेल. फूड कलर घातल्यानंतर पुन्हा एकदा एक 2 ते 3 मिनटं मी हे व्यवस्थित मिश्रण परतवून घेतलेलं आहे. जसं जसं हा शिरा आपण परतू तसा तसा तो छान रवाळ आणि दाणेदार असा तयार होतो. आजकाल कुठलाही लग्न समारंभ असेल तर मूगडाळीचा हलवा हा हमखास बनवला जातो आणि याच पद्धतीचा वापर करून बनवला जातो. यामुळे एकतर तूप कमी लागतं, मेहनत कमी लागते आणि झटपट चविष्ट असा हलवा तयार होतो. हिवाळ्याच्या दिवसामध्ये जर या पद्धतीने मुगाच्या डाळीचा शिरा आपण बनवून खाल्ला तर एकतर भरपूर शरीराला ऊर्जा मिळते, रोगप्रतिकारक क्षमता वाढते आणि भुकेसाठी उत्तम असा पोटभरीचा नाश्ता किंवा गोडाचा पदार्थ हा झटपट तयार होतो. अगदी कमी तुपाचा वापर करून आचारी स्टाईल किंवा लग्न समारंभात केला जाणारा दाणेदार खमंग असा मऊ लुसलुशीत मुगाच्या डाळीचा हलवा आपला तयार झालेला आहे. आजची आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हिवाळा स्पेशल बऱ्याचशा रेसिपी चॅनलवरती अपलोडेड आहे, त्या देखील तुम्ही जाऊन नक्की बघा. अशाच वेगवेगळ्या रेसिपीज बघण्यासाठी Recipes by Supriya चॅनलला फॉलो करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.